गुरुकृपा ज्योतिष व पूजा या ग्रुपमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा पहिला विषय, ज्योतिषशास्त्र तयार कसे झाले? <clears throat> हल्ली रात्रीचे आकाश काळे नाही तर फिकट धुरकट रंगाचे दिसते. केवळ 5-10 ठळक ग्रहतारे दिसतात. फोटोत दिसणारा ताऱ्यांचा झगमगाट प्रत्यक्षात मात्र दिसतच नाही. टोलेजंग इमारतींमुळे खरे तर पूर्ण आकाशच धड दिसत नाही. पण हे क्षणभर विसरा. जरा डोळे मिटून पुरातन काळातील मानवाची आणि तेव्हाच्या प्रदूषणविरहित निरभ्र आकाशाची कल्पना करा. दिवसरात्र विस्तीर्ण आभाळाखाली वावरणारा हा मानव रात्री एखाद्या माळरानात किंवा उघड्या जागेवर जेव्हा बसत असेल तेव्हा त्याची नजर साहजिकच माथ्यावर पसरलेल्या तारकांनी गच्च भरलेल्या आकाशाकडे जात असेल. काय नयनरम्य दृश्य असेल होते. काही तारे मोठे, काही लखलखणारे, काही बारीक मंद, लालसर पिवळे निळे. जरा नीट लक्ष देऊन तो क्षितिजाकडे पाहत बसला असेल तेव्हा त्याच्या लक्षात आले असेल की हे तारे कायम एकाच ठिकाणी नसतात. एका क्षितिजाखालून ते वरवर येतात आणि त्याच्या विरुद्ध दिशेला क्षितिजाखालीच परत जातात. याच उगवत्या ताऱ्यांकडे पाहत असताना अचानक थोडासा प्रकाश जाणवून हळूहळू चंद्रबिंब उगवतानाही त्याने बघितले असेल. त्याने तो हरखूनही गेला असेल. अशा या नयनरम्य दृश्यांकडे त्या काळच्या मानवाचे लक्ष लागणे हे अगदीच साहजिक आहे. रोजच्याच अशा निरीक्षणातून त्याला कळले असेल की सूर्य रोज एका विशिष्ट दिशेला उगवतो, हळूहळू वरवर डोक्यावर येतो, तेव्हा तो प्रखर होतो, नंतर पुन्हा तसाच पुढे पुढे खाली जातो व त्याचे तेजही कमी कमी होत जाते. अखेर उगवतो त्याच्या विरुद्ध दिशेला तो मावळतो. पुढे बराच काळ अंधार पडतो, पण तेव्हा असंख्य तारे चमकू लागतात. कल्पना करा की ताऱ्यांच्या झगमगाटाच्या या रोजच्या अलौकिक नजाऱ्याने त्याला अवकाशाबद्दल, विश्वाबद्दल किती कुतूहल निर्माण झाले असेल बरे. सूर्य आदल्या दिवशी ज्या दिशेला उगवला तिथेच पुन्हा उगवतो, भलतीकडेच दुसऱ्या दिशेला उगवत नाही आणि पुन्हा सारे आदल्या दिवशीसारखेच घडते. एकदा सूर्य उगवून पुन्हा मावळतो व पुन्हा उगवतो हे चक्र काही काळाने मानवाला उमगले असेल. तो काळही ठराविकच असतो हेही त्याला कळले असेल. यातूनच हा काळ म्हणजे एक दिवस असे गणितही मांडायला त्याने हळूहळू सुरुवात केली असेल. त्या मानवाचे जसे सूर्याकडे लक्ष लागले तसेच चंद्राकडेही लक्ष लागले असेल. कधी सूर्य मावळला असताना सूर्याच्या विरुद्ध दिशेला चंद्र उगवत असतो व पूर्ण गोल दिसतो. नंतर सूर्यास्तानंतर उशिरा उशिरा उगवत जातो एकदा पूर्ण दिसल्यानंतर पुढे रोज दररोज आकाराने कमी कमी होत जातो व पुढे एक दिवस अजिबातच दिसत नाही. त्यानंतर पुन्हा सूर्यास्तानंतर पण सूर्याच्या जवळजवळ लहानशी कोर फक्त दिसू लागते. तिचा आकार पुन्हा दररोज वाढत वाढत जातो व पुन्हा एके दिवशी चंद्र पूर्ण बिंबाने चमकतो. शतकानुशतके त्या मानवाने हेच पाहिले असेल. तेव्हा त्याच्या लक्षात आले की चंद्र एकदा पूर्ण दिसल्यानंतर पुन्हा पूर्ण दिसेपर्यंत 28 ते 29 दिवस जातात. याच काळात त्याने महिना किंवा मास असे नाव दिले असेल. अशा प्रकारे दिवस, महिना हे काळ कळू लागल्यावर त्याच्या हेही लक्षात आले असेल की उन्हाळा, पावसाळा, हिवाळा पुन्हा पुन्हा ठराविक काळानेच येत राहतात. या तीन ऋतूंच्या चक्राला, काळाला त्याने वर्ष असे मानले. थोड्या अधिक निरीक्षणाने त्याला हेही कळले असावे की सूर्य रोज पूर्वेलाच उगवतो, पण तो रोज एका ठराविक बिंदूपाशी उगवत नाही. काही महिने तो रोज उगवताना थोडा उत्तरेकडे सरकत जातो, नंतर काही महिने पुन्हा थोडा थोडा दक्षिणेकडे सरकत जातो. पण एकदा ज्या बिंदूपाशी उगवतो त्याच बिंदूपाशी बरोबर एका वर्षाने उगवतो. यातूनच दिवस, महिने, वर्ष या काळासंबंधीच्या त्याच्या संकल्पना अधिक स्पष्ट होत गेल्या. सूर्यचंद्राच्या या नियमितपणामुळे तो अचंबितही झाला असेल. आकाशाचे निरीक्षण जसे जसे खोलखोल जाऊ लागले तसे तसे त्याला कळले की बहुतेक चांदण्या ह्या लुकलुकतात, पण काही चांदण्या लुकलुकतच नाहीत. त्या संथ ज्योतीसारख्या केवळ प्रकाशत राहतात. लुकलुकणाऱ्या चांदण्यांचे म्हणजे ताऱ्यांचे परस्परांतील अंतर, त्यांच्या आकृत्या, त्यांचे पॅटर्न हे कायम सारखेच राहतात. पण न लुकलुकणाऱ्या चांदण्या म्हणजेच ग्रह मात्र कधीही एका चांदणीजवळ असतात व हळूहळू अत्यंत संथ गतीनं त्या चांदणीपासून ते दूरदूर जात काही दिवसांनी दुसऱ्या चांदणीपाशी पोहोचतात. यावरून त्याला लुकलुकणारे तारे व न लुकलुकणारे ग्रह यातील फरक लक्षात आला असेल. अशी असंख्य निरीक्षणे काळाच्या ओघात मानवाने केली असतील. काही विशिष्ट दिवशी काही माणसे वेड्यासारखी अधिक वागतात. काहींना मानसिक झटके येतात. चंद्र संपूर्ण असतो म्हणजे पौर्णिमा व अजिबात नसतो ही अमावस्या. त्या दिवसांजवळ हे जास्त घडते. अशी काही निरीक्षणे त्याने नोंदवली असतील. लॅटिन म्हणजे चंद्र, त्यावरून लुनाटिक म्हणजे वेडा हा शब्द आला आहे. उर्दूतही वेड्याला चांदमारा असे म्हणतात. हे शब्द हजारो वर्षापूर्वीचे आहेत, पण यावरून मानवाने आपले मन, वेड लागणे आणि चंद्र याचा संबंध जोडला होता हे सहज कळते. याचप्रमाणे भरती ओहोटीचे गणित हे सूर्यचंद्राच्या आकाशातील स्थितीवर अवलंबून असते व ते तोंडीही करता येते हे त्याला कळले असेल. अशा अनेक निरीक्षणांचा वापर, नक्षत्रांवरून दिशा ठरवण्याच्या ज्ञानाचा वापर कोळी, खलाशी, वाळवंटात फिरणारे लोक, पहाटे उठून शेतीची कामे करणारे शेतकरी यांसारख्यांनी शतकानुशतके केली आहे, करत आहेत आणि पुढेही करत राहतील. अशा माणसांनाही हे जर ज्ञान झाले असेल तर त्यांनी अध्यात्मविद्या उत्तम जाणली आहे. भाषा व गणित यांचे सखोल ज्ञान मिळवले आहे. आत्मचिंतनाबरोबरच विराट विश्वाचे रहस्य जाणून घेण्यासाठी तप केले आहे. समाधी अवस्थेत ज्यांना अनेक गोष्टींमधील रहस्य उलगडले आहे, अनेकानेक गोष्टींचे ज्ञान प्रज्ञेने, निरीक्षणाने, चिंतनाने व अंतस्फूर्तीने स्फुरलेले आहे, त्या तपस्वी ऋषीमुनींना या विश्वाचे केवढे ज्ञान असेल बरे? गुरु शिष्य परंपरेमुळे हे ज्ञान जतन केले गेले, शिष्यांना शिकवले गेले व वाढत गेले आणि एकेकाळी हा संप्रदाय किती ज्ञानसंपन्न झाला होता याची कल्पना आपले वेद, उपनिषद व तत्त्वज्ञानाचे ग्रंथ अभ्यासले की येते. परकीय आक्रमणांमुळे फार मोठा भाग नष्ट होऊनही जे उरले आहे ते इतके अफाट व सखोल आहे की अचंबा वाटतो. तर मानवाने सूर्य, चंद्र व इतर ग्रहांचे ठराविक काळानुसार व नियमित होणारे भ्रमण कळल्यानंतर आकाशातील ज्योतींचा म्हणजेच ग्रहांचा, ग्रहस्थितींचा वापर सर्वप्रथम काळ मोजण्यासाठी साधन म्हणून केला गेला. उदाहरणार्थ एक दिवस, तिथी हे सूर्य व चंद्रावरून ओळखले. 15 दिवसांचा एक पक्ष चंद्रावरून ओळखले. 2 पक्ष म्हणजे एक महिना हेही चंद्रावरून ओळखले. 12 महिने म्हणजे एक वर्ष सूर्य चंद्रावरून ओळखले आणि 12 वर्ष म्हणजे एक तप हे गुरुवरून ओळखले. असे ज्योतिषशास्त्र हे अशा प्रकारे मुळात काळ मोजण्याचे साधन, कालगणनेचे शास्त्र म्हणून जन्म पावले. सूर्यचंद्राचा स्पष्ट परिणाम हा दिसतच असेल, पण त्याच्या विशिष्ट स्थितीवर जन्मलेल्या माणसांत विशिष्ट स्वभाव दिसतो हेही लक्षात आले.
नक्षत्रे, राशी यांचा अभ्यास यावरून अधिक सखोल होत गेला असेल. पुढे अधिक निरीक्षणानंतर विशिष्ट ग्रहस्थिती झाली असता पृथ्वीवर विशिष्ट घटना घडतात हे या शास्त्राच्या अभ्यासकांच्या लक्षात आले. मानवी जीवनात घडणाऱ्या घटना व मानवाच्या जन्मवेळेसची ग्रहस्थिती यांमध्ये विशिष्ट ताळमेळ आढळतो हेही लक्षात आले. सततच्या या निरीक्षणामुळे व भारतीय तत्त्वज्ञानाच्या विचारसरणीतून ग्रहताऱ्यांच्या आधारे फलित सांगण्याच्या शास्त्राला सुरुवात झाली. ह्याचा पाया रचला गेला आणि हेच ते शास्त्र म्हणजे फलज्योतिषशास्त्र. जन्मवेळेची ग्रहस्थिती आणि आयुष्यात घडणाऱ्या घटना यांच्या सातत्याने चाललेल्या निरीक्षणातून व त्यांच्या येणाऱ्या अनुभवांवरून या शास्त्राला आकार येत गेला आहे. त्यातूनच ग्रह, तारे, राशी, नक्षत्र, पृथ्वीभोवतीच्या आकाशाचे 12 भाग म्हणजे त्यांचे ठराविक फळ, गुण, कारकत्व निश्चित केली गेली. फलज्योतिष असेच हळूहळू विकसित झाले. सततच्या निरीक्षणाने कुठल्या ग्रहावरून काय बघायचे, कुठल्या राशीवरनं काय बघायचे, कुठल्या स्थानावरनं काय पाहायचे हे पक्के ठरवले गेले व त्याचा वापर फलज्योतिषात भाकीत करण्यासाठी केला जातो. मात्र या सर्व ग्रह, राशी, स्थाने यांच्या कारकत्वाचा उगम कोठून होतो, त्यामागे मर्म काय आहे आणि हे फलितासाठी कसे वापरायचे हे आपण मुळापासून उलगडून पाहणारच आहोत. यासाठी तुम्ही या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. नमस्कार. गुरुकृपा ज्योतिष व पूजा या ग्रुपमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा पहिला विषय, ज्योतिषशास्त्र तयार कसे झाले? <clears throat> हल्ली रात्रीचे आकाश काळे नाही तर फिकट धुरकट रंगाचे दिसते.